माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला वचन देतो की आज पैशांचं वाटप होणार म्हणजे होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार. ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे. त्याला तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसादही चांगला मिळतोय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ताई, कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. तुझ्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्यासाठी, पोषणासाठी तुला दरमहा 1500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये देण्याचा निर्णय तुझ्या या भावाने घेतला आहे.
आता जानेवारी आणि फेब्रुवारी हप्त्याच्या वितरणाला सुरुवात होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत 2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली. सातव्या हप्त्याची वाट बहिणी पाहत होत्या, पण त्यातच आठव्या हप्त्याच्या सोबत देखील एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. दोन मेसेज त्या ठिकाणी येणार आहेत. सोबतच आता 15 जिल्ह्यांमध्ये महिलांची यादी तयार सुद्धा झालेली आहे. आता या महिला पात्र असणार आहेत. एक ते दोन महत्वाचे अपडेट आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहोत. महाराष्ट्रातील तीन विभागामध्ये पैसे वाटप होणार आहेत. सातव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या बहिणींना आठव्या हप्त्याची देखील एक गुड न्यूज तर आलीच. दोन याचे मेसेज देखील तुम्हाला आजच्या आज येणार आहेत तीन विभागामध्ये. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, लाडकी बहिणीसोबत दोन योजनांच्या घोषणा देखील झालेल्या आहेत. 2 दिवसाच्या आत या योजनांचा अर्ज तुम्हाला करायचा आहे की ज्यामुळे तुम्हाला 1 लाख रुपये देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला जर नंबर लावायचा असेल तर फक्त एकच काम करावं लागणार आहे. फॉर्म तयार झालेला आहे, तुम्हाला काय कागदपत्र रेडी ठेवायचे आहेत ते व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहेत. आता चूक करू नका, कारण की 60 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. आता सातव्या आणि आठव्या हप्त्याची यादी तयार झाली. पैसे वाटपाला आज तीन विभागातून सुरुवात होत आहे, पण चार नियम आणि दोन कागदपत्रांची गरज तुम्हाला आता पडणार आहे. आज कोणत्या तीन विभागामध्ये पैसे येतील, त्यामधले कुठले जिल्हे आणि कोणते तालुके तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगण्यात येणारच आहे. कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येणार आहेत हे तर सांगतोच, पण चार नियम आणि दोन कागदपत्रांची तयारी तुम्हाला आता ठेवावं लागणार आहे, कारण की 60 लाख महिला योजनेतून बाद झालेल्या आहेत. त्याच्यासाठीची कारणं जी आहेत, त्यांनी हे चार नियम पाळले नाही आणि दोन कागदपत्रांची पूर्तता केली नाही. काही महिलांना संक्रांतीच्या दिवशी पैसे जमा झालेले आहेत, संक्रांतीच्या नंतर देखील पैसे वाटप झालेलं आहे, पण तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचंही नाव अपात्र बहिणींच्या यादीत गेलं असेल. कारण की पुणे जिल्ह्यामध्ये एक विशेष अर्ज करण्याचं आवाहन महिलांना करण्यात आलेलं आहे. आता जानेवारी आणि फेब्रुवारीच्या हप्त्यासोबतच 26 जानेवारीला लाडक्या बहिणीला एक मोठं गिफ्ट देखील मिळणार आहे. तर याविषयीची देखील सूचना राज्य सरकारकडून करण्यात आलेली आहे. सोबतच आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता याची तारीख देखील जाहीर झालेली आहे. पण 4 नियम आणि 2 कागदपत्र तुमच्यासाठी आता जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आता पैसे तर मिळणार. आजचे 3 विभाग कुठले, कोणत्या बहिणीला आज 2 हप्ते डायरेक्ट मिळणार आहे, पण त्याआधी तुम्हाला आता बाद झालेले ज्या महिला आहेत तर त्या का बाद झाल्या, कोणते 4 नियम त्यांनी पूर्ण केले नाही, हे नियम तुमच्यासाठी जाणून घेणं गरजेचं आहे. कारण की पहा, आता काही महिला अशाही असणार आहे की ज्यांना पुढचे पैसे तर मिळणार नाहीच, पण मागचे पैसे देखील जमा करावे लागतील, कारण की सरकारने सूचना दिलेल्या आहे. स्पष्टपणे आता सरकार कठोरपणे सर्व निकष जे आहे ते राबवणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला जर पुढे पात्र व्हायचं असेल, जानेवारी फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या खात्यात मिळवायचा असेल तर हे नियम बारीकपणे समजून घ्या. तुमच्या आयुष्यातले 30 सेकंद या व्हिडिओसाठी द्या, कारण की पहा, योजना आता 5 वर्षे चालणार आहे, परंतु एक जरी चूक झाली तरी आज ज्या महिला आहेत ज्यांना आतापर्यंत 7,500 रुपये आपोआप मिळाले, पण इथून पुढे आपोआप पैसे मिळणार नाही. त्यातच 2 नव्या योजना सुरू झालेल्या आहेत, तर त्या योजनांमध्ये नंबर लावण्यासाठी काय कागदपत्र लावायचे, कारण की त्यासाठी फक्त 2च दिवस मुदत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट की 4 नियम समजून घ्या, कोणते 2 कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, कारण की हे नियम समजून घेतले तर पैसे मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही, उशीर होणार नाही आणि 100% आज पैसे तुम्हाला मिळून जातील. पहा, 4 नियम कोणते आहेत. सर्वात पहिला नियम, आता नियम 4 समजून घेऊ, कारण की पहिले 2 नियम एवढे काही महत्त्वाचे नाही, पण तिसरा आणि चौथा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे, जो की 90% महिलांना खूप मोठा प्रॉब्लेम देऊ शकतो आणि ज्यामुळे 60 लाख महिला बाहेर गेल्या आहेत. त्यामुळे नियम ऐका आणि लगेच आज कोणत्या 3 विभागात पैसे, कोणत्या 5 बँका निवडलेल्या आहेत आणि 2 नव्या योजना कोणत्या आहेत की ज्यामध्ये लाखो रुपयाचा लाभ मिळत आहे, ज्यात नंबर लावण्यासाठी कोणता अर्ज करायचा आहे, 2 दिवसाची मुदत. पहिला नियम जाणून घ्या की ज्यामुळे 100% तुम्हाला पैसे मिळून जातील. पहिला नियम आहे की आता तुम्ही अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना आतापर्यंत 6च्या 6 हप्त्याचे पैसे आलेले आहेत आणि कुठल्याही तुम्ही जर सरकारी योजनेचा लाभ घेत असाल, मग लाडकी बहीण व्यतिरिक्त योजना असेल, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना असेल किंवा कुठली निराधार योजना असेल, PM किसान सन्मान निधी, नमो शेतकरी योजना असेल, तर या कोणत्याही योजनेअंतर्गत तुम्हाला 1500 रुपयापेक्षा जर लाभ जास्त मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अपात्र होणार आहे. लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला जर अजूनही लाडक्या बहिणीचा मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्ही चेक करा की तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत आहात का. आणि दुसरा नियम बघा, आता दुसरा नियम एवढा काय महत्त्वाचा नाही, पण तिसरा आणि चौथा नियम जो आहे तर तो सर्वात महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की याच नियमावर अवलंबून आहे तुम्हाला आज उद्या पैसे येणार की नाही, कारण की 3 विभागांची यादी तयार झालेली आहे.
1500 2100 रुपये तुम्हाला देखील मिळणार आहे. सर्वात महत्त्वपूर्ण दुसरा नियम जो आहे तो आधी पाहूयात. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जर पैसे आता पाहिजे असतील तर तुमच्या नावावर चार चाकी वाहन नसायला पाहिजे. आता लक्षपूर्वक ऐका, चार चाकी वाहन हे कशा पद्धतीनं चेक होणार आहे बघा. RTO विभागामध्ये चेकिंग होणार आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्या घरात फोर व्हीलर आहे असं कोणाला समजणार, पण RTO म्हणजे जिथे नंबरची जे म्हणजे ज्या प्रत्येक जो वाहन आहे त्याची नोंदणी असते, तर त्या ठिकाणात त्या विभागातून मागणी केली जाणार आहे. आता पहा, तुम्ही महिला असाल आणि महिलाच्या नावावर जर चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लगेचच्या लगेच ह्या नियमानुसार तुमचा लाभ बंद करण्यात येईल. आणि जर तुम्ही एक अर्ज जर केला नाही तर तुमचे मागचे पैसे वसूल होतील. तर कोणता अर्ज करायचा आहे की ज्यामुळे तुमच्यावर कारवाई होणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कारण की दोन मोठ्या योजनांची घोषणा झाली आहे ज्यामध्ये लाखो रुपये तुम्हाला 2 दिवसाच्या आत मिळवायचे असतील तर अर्ज कसा करायचा. पण त्याआधी तिसरा आणि चौथा नियम लक्षपूर्वक ऐका, तो सर्वात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या नियमावर बरंच अवलंबून आहे बघा. तिसरा नियम असा आहे की जो आहे तुम्हाला तुमच्या आधार कार्डला बँक लिंक असायला हवं. आधार कार्डला बँक लिंक आहे की नाही लगेच चेक करायचं आहे बघा. कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे ना, आधारला बँक लिंक आहे का चेक करा. कारण की 2024 मध्ये तुम्हाला पैसे आले असतील, पण 25 मध्ये बदललेत नियम. आता तुमचं उत्पन्नाची देखील अट आहे. तुमचं उत्पन्नाची अट जी असणार आहे तर ती 2.5 लाख रुपयाच्या आत तुमचं उत्पन्न असणं गरजेचं आहे. तर जी महिला आहे तर त्या महिलाने आपला उत्पन्नाचा दाखला देखील काढून ठेवणं गरजेचं आहे. आता चौथा आणि शेवटचा पण सगळ्यात महत्त्वपूर्ण नियम तो एकदा जाणून घ्या आणि लगेच आज कोणत्या 3 विभागात पैसे आहे, कोणत्या महिला योजनेतून बाहेर गेल्या, तुमचं नाव योजनेत आहे का, तुमच्यावर कारवाई होईल का, याविषयीची सर्वात महत्त्वपूर्ण माहिती. आणि व्हिडिओच्या शेवटी 2 कोणत्या नव्या योजना सुरू झाल्या ज्याचा लाभ 2 दिवसात घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा. चौथा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या सर्व अटी मान्य केलेल्या असाव्यात. लाडकी बहीण योजनेच्या अटी काय होत्या बघा, तुमचं वय 21 वर्ष पूर्ण असावं, 65च्या आतमध्ये असावं, तुम्ही इन्कम टॅक्स भरत नसायला पाहिजे, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसायला पाहिजे. तर या सर्व अटी ज्या होत्या किंवा तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार नसायला पाहिजे, तर या ज्या अटी आहेत तर या अटींची पूर्तता मान्यता तुम्ही केलेली असावी. आता ज्या 60 लाख महिला योजनेतून बाहेर गेल्या त्या नक्कीच या चारपैकी कुठल्या तरी नियमातून बाहेर गेल्या आहेत. पुणे विभागामध्ये एक अर्जंट मोठी नोटीस देखील आलेली आहे की जर तुम्ही या नियमां अटीमध्ये बसत नसाल तर तुम्हाला एक अर्ज करून सरकारला सांगायचं आहे की आमची योजना बंद करा. तर तुम्ही हा अर्ज कशा पद्धतीनं करायचा आहे याविषयी आपण व्हिडिओ लवकर घेऊनच येऊ. पण पात्र जर असाल तरच लाभ घ्या, अपात्र असाल तर लाभ घेऊ नका. सरकारने आवाहन केलंय की तुम्ही स्वतःहून सांगा की आम्ही त्यासाठी अपात्र आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, कोणत्या 3 विभागामध्ये पैसे आहेत, कोणत्या 3 विभागामध्ये पैसे वाटप होणार आहे.
आता या 3 विभागामध्ये पहिला विभाग आहे पुणे विभाग. आता पुणे विभाग जो आहे तो सर्वात मोठा आहे, सगळ्यात मोठी लाभार्थी संख्या पुणे विभागात आहे. आता पुणे विभागमध्ये जर आपण जिल्हे बघायला गेलं तर पुणे विभागामध्ये स्वतः पुणे जिल्हा आहे, त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, तर असे जिल्हे यामध्ये त्या ठिकाणी येत असतात. आता त्यानंतर पुढचा जो सर्वात महत्त्वाचा विभाग आहे तो म्हणजे नागपूर विभाग.
आता प्रत्येक जिल्ह्याचे नावे आपण घेतो आहोत. तुमचा जिल्हा जर यात आला तर कमेंट करा, कारण की 26 जानेवारीला खूप मोठं गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. 26 जानेवारीचं गिफ्ट काय आहे त्या कारण की दोन नव्या योजना सुरू होत आहे आणि ज्याचा लाभ तुम्हाला त्या ठिकाणी अर्जंटमध्ये मिळवायचा असेल तर तुम्हाला अर्जंट हे काम करावं लागणार आहे. बघा, नागपूर विभागामध्ये आहे भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ. तर असे जे विभागामध्ये जे जिल्हे आहेत या जिल्ह्यात देखील वाटप तुम्हाला होणार आहे. त्यानंतर तिसरा आणि आता तिसरा जो विभाग आहे तो म्हणजे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये जर आपण बघितलं तर कोणते जिल्हे येतात यामध्ये जर आपण बघितलं तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते पैसे येणार आहेत. आता 26 जानेवारीला जे गिफ्ट आहे बघा, त्या त्या गिफ्टविषयी देखील आज आपण माहिती घेतोय. पण दोन नव्या योजना ज्या आहेत त्या सरकारने सुरू केलेल्या आहेत, तर त्यांची अर्जंट तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर काय करायचं आहे, लक्षपूर्वक ऐका. आता ज्या दोन योजना आहेत ज्यामध्ये पहिली आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. अन्नपूर्णा योजना ही गॅसची योजना आहे. तर या योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडरचा लाभ मोफतपणे दरवर्षी महिलांना दिला जातो. असंख्य महिला वंचित राहिलेल्या आहेत. वंचित कशामुळे राहिल्या? एकतर त्यांच्या नावावर उज्ज्वला गॅसचं कनेक्शन तरी पाहिजे किंवा महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन पाहिजे, उत्पन्न 2.5 लाखाच्या आत पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, जर महिलांच्या नावे गॅस ट्रान्सफर करून घेऊन जे आहे तुमचं जे कनेक्शन आहे तर त्यावरनं एक बुकिंग करायची आहे आणि गॅस मिळून घ्यायचा आहे. 48 तासाच्या आत तुम्हाला हे पैसे येतात. दुसरी आणि महत्त्वपूर्ण योजना आहे घरकुल योजना. घरकुल योजनाचे फॉर्म त्या ठिकाणी आज सुरू झालेले आहे. तुम्हाला आता महिलांना प्रश्न पडणार असेल की आमच्याकडे जागा नाही तर आम्हाला घर कसं मिळेल, तर जागेसाठी 1 ते 2 लाख रुपये देण्याचा सरकारचा विचार आहे. तर 20 लाख महिलांना घरकुलासाठी जवळपास 2 लाख रुपये आरामात त्या ठिकाणी मिळणार आहे. जमीन जरी नसेल तर कमीत कमी 1 ते 2 गुंठे जमीन जे आहे तर तुम्ही दुसऱ्याच्या नावावर बॉन्ड करून देखील घेऊ शकता. संमतीपत्र जे आहे त्यावर करून घेऊ शकता. 8 लाखापेक्षा उत्पन्न कमी पाहिजे, रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी त्या ठिकाणी चालणार आहे. तर यासाठी 4-5 बँका निवडल्या आहेत, जसे बँक ऑफ महाराष्ट्र आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे. तर या बँकांमध्ये देखील पैसे त्या ठिकाणी येत आहेत. फक्त तुमचं आधार कार्ड कोणत्या तरी बँकेला लिंक असणं गरजेचं आहे. तर याच योजनाच्या अंतर्गत तुम्हाला लवकरात लवकर पैसे येणार आहेत आहे. आणि 26 जानेवारीला कदाचित जो आहे फेब्रुवारीचा हप्ता देखील जो आहे तो अर्जंटमध्ये टाकण्याची देखील एक आपण आशा करू शकतो, कारण की 26 जानेवारीचा जो मुहूर्त आहे खूप मोठा आहे आणि त्या अंतर्गत पैसे देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.